झाले त्या ए आप्पा, कोकोना आता बाहेर. नमस्कार. आज बार्शी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा, जाहीर प्रचाराचा आज शेवटचा दिवस सहा वाजेपर्यंत आहे आणि निवडणुका जाहीर झाल्यापासून म्हणण्यापेक्षा त्या नंतर काही काळाने आम्ही सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सहकारी अमोल भूमकर, भूमकर, मारुतीआप्पा जिरंगे, अरुणभाऊ सावंत, नंदुभाऊ पांढरमिशे वाचतात, मनोज वाघमारे आदी सर्वजण आम्ही वैराग भाग असो, उत्तर बार्शी असो, या सगळ्या ठिकाणी सर्वच सहकारी वेगवेगळे टीमनं फिरत होते. मी पण जवळपास माझाही सर्व भाग हा फिरून झालेला आहे आणि त्यामुळे एक जनतेमध्ये, सर्वसामान्य माणसांमध्ये एक बंद करा ते जाऊ दे. साधारण सगळीकडचा जनतेचा प्रतिसाद पाहिला, एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की लोकांमध्ये महायुती सरकार जे महाराष्ट्रातलं आहे त्याच्याबद्दल नाराजी मोठ्या प्रमाणात दिसून आली. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर किती लोकप्रिय घोषणा, योजना आणि निर्णयाचा पाऊस पाडल्याचा काही परिणाम लोकांमध्ये अजिबात जाणवला नाही. आणि त्यातही बार्शीतल्या स्थानिक नेतृत्वाची जी बद्दलची, त्यांच्या वागण्याच्या बद्दल, बोलण्याबद्दल, त्यांनी या अडीच वर्षात केलेल्या वर्तणुकीचा राग लोकांच्या मनामध्ये आहे, तो पण प्रकर्षाने जाणवला. आणि माझ्या माझा असा एक नव आता ही माझी नववी इलेक्शन आहे, तर मला असं जाणवलं की जसं एकोणीसशे पंच्याऐंशी, त्याच्यानंतर दोन हजार नऊ या दोन निवडणुकीत एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, दोन हजार नऊ आणि हे दोन हजार चोवीस, तर त्या तीन इलेक्शनमध्ये जसं उत्स्फूर्त प्रतिसाद होता त्यापेक्षाही थोडा काकणभर जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद मला या निवडणुकीमध्ये माझ्या पाठीशी असलेला जाणवला. हा एक सर्वसाधारण प्रचारातला भाग होता. या निवडणूक प्रचारामध्ये अनेकांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. म्हणजे प्रत्येकजण माझा सहकारी हा कुठल्याही गाडी घोडं याची वाट न पाहता स्वतःच्या मित्राच्या मिळेल त्या वाहनानं माझा प्रचार करत होते. पदयात्रा कुणी बोलवण्याची वाट न पाहता एकत्र येत होते. आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीतले जे तीन पक्ष आहेत, राष्ट्रवादी आहे पवार साहेबांची, काँग्रेस आहे आणि उद्धव साहेबांची शिवसेना, तिन्ही पक्षातल्या सहकारी, ज्येष्ठ सहकारी, तरुण सहकारी, मित्र, सगळ्यांनी, कार्यकर्त्यांनी मनापासून जसं काय आपण स्वतःच निवडणुकीचे उमेदवार आहोत अशा पद्धतीनं घटक पक्षातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी मान पान सगळं बाजूला ठेवून झोकून देऊन या निवडणुकीमध्ये माझा प्रचार केला. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि मी ती व्यक्त करतो. आणि ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढवलेली, न झालेला विकास आमचे विरोधक सांगत होते आणि आम्ही आतापर्यंत आमच्या कारकिर्दीत केलेली कामं आणि पुढचा महाविकास आघाडीचा अजेंडा हा लोकांसमोर ठेवत आणि विरोधक मात्र कुठलंही ठळक काम न दाखवता रेग्युलर जो निधी असतो केंद्र सरकारचा पंधरावा वित्त आयोग किंवा जिल्हा नियोजन मंडळातले मागासवर्गीयांसाठी जो गाभा क्षेत्रातला निधी असतो तो स्वतः आणला म्हणून दाखवत होते, तर तो नसलेला विकास विरुद्ध केलेला आणि होणारा विकास या मुद्द्यावर आम्ही निवडणूक ही लढवलेली आहे. मला खात्री आहे की लोक याला चांगला प्रतिसाद आमच्या सगळ्यांच्या प्रचाराला देतीलच आणि एक शांततामय मार्गानं आणि शाश्वत विकास या पद्धतीनं पायाभूत सुविधा होणं ही या तालुक्याची खूप मोठी गरज आहे आणि ती भागवण्याचा प्रयत्न पुढच्या काळात मी आणि माझे सहकारी निश्चितपणे करू. माझ्या या निमित्तानं बार्शी तालुक्यातील मतदार बंधू भगिनींना एक विनंती वजा आव्हान आहे की कशाचीही भीती तमा न बाळगता, कुणाची बोलवण्याची वाट न पाहता आपण हे मतदानाचं पवित्र कर्तव्य मतदान केंद्रावर जाऊन करावं. आणि माझी खूण आहे मशाल, एक नंबरची जी मशीन आहे त्याच्यावर वरून दोन नंबरचा दोन नंबरचं माझं नाव आहे, फोटो आहे आणि त्याच्या पुढं मशालीचं चिन्ह आहे. ते चिन्ह दाबून तुम्ही सर्वजण मला तुमची सेवा करण्यासाठी विधानसभेत पाठवण्यासाठी मशाली पुढचं बटन दाबून मला विजयी कराल अशी विनंती आणि अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोबाईल बंद करा.
घेऊ दे की त्यांना मुलाखत, तुम्हाला घ्यायचं का? हा, मोबाईल बंद करा. मला वाटलं ह्यांचं दांडके बंद करा.
नाही नाही, चालू राहत चालू राहत.
आम्ही यांना दांडके पत्रकार म्हणत असतो.
प्रचार प्रचार संपला आता. प्रचार संपल्यानंतर
एक मिनिट घेतो. हा, हॅलो हॅलो हॅलो. हा,
प्रचार संपलेला, आता यंत्रणा सगळ्या स्तब्ध झालेल्या आहेत. अशानंतर पुन्हा प्रचार चालू होतो. तो कसा असेल, काय असेल, पण तो प्रचार जो ज्ञात नाही अशा प्रचाराच्या ह्याला आमिषाला जनता बळी पडेल असं वाटतं का तुम्हाला? म्हणजे बार्शी तालुक्यातील जनता.
नाही नाही, आता लोकसभेचा जर अनुभव घेतला तर माणसं तो जो शेवटच्या रात्रीचा प्रचार आहे तो त्यांनी कोणी काही केला तरी त्यांचा आधी ठरलेलं असतं की कुठं मत द्यायचं. त्याच्यामुळं हा लोकसभेचा अनुभव पाहता तर आता राजकीय दृष्ट्या लोक जागृत झालेत असं माझं म्हणजे मी पहिलीच निवडणूक पाहिली
हम्म बरोबर.
की कुणाला झटका द्यायचाही ठरवलेलं असतं. तुम्ही काही तुपात गोळा, साखरेत गोळा, पाकात गोळा, त्यांचं ठरलेलं आहे.
हम्म. त्याचे फोडाफोडीचं राजकारण राज्यस्तरावर झालं, मग महाविकास आघाडी महायुती निर्माण झाल्या, त्या प्रमाणात काहीसा भाग बार्शी तालुक्यात देखील आला. गावोगावी फोडाफोडीचं राजकारण झालंय, इकडचे सरपंच तिकडे गेले, तिकडचे काही असे झाले,
अडीच वर्षात जास्त झालं.
अडीच वर्षाच्या झालं. त्याचा काहीसा परिणाम दोघांच्या वरती होईल का?
कसं आहे, काहीच होणार नाही असं म्हणणं चुकीचं आहे. एकमेकाला चिमटा पोळत तर असच की.
त्यातला तुम्हाला फायदा का तोटा?
आता ही काय असा अंदाज कसं करणार? मी म्हणणार फायदा,
हा बरोबर.
म्हणजे तसं म्हणण्यापेक्षा
हम्म आहे
चटका थोडाफार प्रत्येकाला असतो.
असतोच. ओमराजेंच्या भूमिकेबद्दल काय म्हणायचं आहे? म्हणजे त्यांचा फायदा ऐंशी टक्के होणार का शंभर टक्के होणार?
ओमराजेंच्या भूमिका आणि ओमराजेची प्रचाराची जी काय म्हणायचं भरारी होती ती ती आम्हाला सगळ्यांना सिंहाचा वाटा ठरणारी.
लकब ठळक मुद्दे काय राहतील तुमचे विकासाबाबतीत? हा टर्म झाले तसा वैराग भागाशी नसला तरी बार्शी तालुक्याशी निगडीत आहे. आता वैराग भागाचा नेमका कोणता विकास असा साधायचा तुम्हाला?
आता कसं आहे, वैराग भागाचा मी इकडचा आमदार नसल्यापासून मी इकडे लक्ष देतो.
बरोबर.
म्हणजे त्यावेळेस स्वर्गीय भूमकर अण्णा होते, इव्हन नाना होते, आणि आमचं राजकीय भांडाभांडी जरी झाली तर वैयक्तिक संबंध आमच्या कधी कुणाशी बिघडलेले नव्हते.
हम्म. हम्म.
त्यामुळं मोकळ्या मनाने ते मला प्रतिनिधी समजून आपलाच प्रतिनिधी आहे म्हणून कामही सांगत होते.
हो.
त्यामुळं असा काही दुजाभाव केला नाही. आणि आताची मागणी आणि वीस वर्षापूर्वीची, तीस वर्षापूर्वीची ती मागणी याच्यात आता खूप फरक पडलेला आहे.
खूप फरक
आता आपण आता मुख्य मागणी म्हणजे तालुका होणं हीच आहे आणि ते गरजेचं पण आहे आता, कारण तुम्ही अपर तहसील सगळीकडे केले.
हम्म.
निरंजन भूमकरांनी अपर तहसीलचे प्रयत्न शेवटपर्यंत केले, थोडं शेवटच्या टप्प्यात आलतं ते राहून गेलं. ग्रामीण रुग्णालय लास्ट टप्प्यात आहे, मंजुरी आहे, तर ते जागेचा तो प्रॉब्लेम आहे ते सुद्धा दाखवलेले आहे. ते जर आपले अमरराजांना आमचं जास्त माहिती त्यातली, त्यामुळे हे सगळं आहे, म्हणजे ते आहे.
हम्म.
त्याच्यानंतर कारखानदारी वाढायला आपला तालुका हा कृषी उद्योग पूरक आहे.
हम्म. हो. कृषी प्रधान आहे.
हा कृषीपूरक उद्योग
हम्म.
हा आहे. आपण पडतो मेन हायवे पासून तसे आत पडतो, ते जसं सोलापूर, पुणे, पुढं हैदराबाद.
आतमध्ये.
त्यामुळं तुम्ही बघितलं असेल की टेंभुर्णीची एम I D C
हम्म.
ही हायवेला असल्यामुळे बार्शी एम I D सीच्या पेक्षा लवकर भरली,
बरोबर.
कारण येणारा उद्योजक जो आहे तो तीही व्यवस्था आणि जवळीक मोठ्या बाजारपेठेची हा एक भाग.
हम्म.
त्यामुळं जास्तीत जास्त स्थानिक माणसांनीच उद्योग उभारले हे त्या भागाच्या दृष्टीनं पण उपयोगाचं.
वैराग बाजारपेठेला पुन्हा वैभव प्राप्त होण्यासाठी लोकप्रतिनिधी कुठंतरी कमी पडले असं वाटतंय का?
लोकप्रतिनिधी कमी पडले नाही, लोकप्रतिनिधीच्या प्रयत्नांना जी आता मी स्पष्टच सांगतो की कारखाना व्यवस्थित चालू होता, शेवटच्या सगळ्या फिटाईच्या टप्प्यात होता.
हां.
तुम्हाला तर माहिती आहे विलासरावजी देशमुख आणि पवारसाहेब मीटिंगमध्ये आम्ही ते नसलेला कायदा दाखवला होता की मुदला एवढंच व्याज घ्यायचं.
हां.
ही अट आता विलासराव वकील, मी बी वकील आहे, आम्हाला दोघाला माहिती, पवार साहेबाला माहिती की हा शेती कर्जापुरताच मर्यादित हा नियम होता.
हं.
आम्ही आपलं रिटर्न बोललो, विलासराव माझ्याकडे बघून हसले, मी हसलो, बरं ओके म्हणले. त्याचं पन्नास लाखाप्रमाणे वार्षिक हप्ता हप्ता सोसणारा असा ठेवलेला, तोही भरला. आणि तुम्हाला कारखाना बंद पाडला की त्या काळातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. आज जे कर्मचारी आहे विस्थापित झालेले, त्यांचे मला फोन येत होते
हं.
की आम्ही त्यावेळेस चुकीचा निर्णय घेतला, पण आज तुमच्या बरोबर. त्याच्यामुळं एक मोठी इंडस्ट्री ज्यांनी बंद पाडली तोच आम्हाला सगळ्याला नावं ठेवतोय, त्याचा काही संबंध नव्हता.
हं.
आणि स्वर्गीय नानांनी सुद्धा त्यावेळेस सांगितलं की तुम्ही हे करू नका, बंद पाडायचं, आंदोलन करा, मोर्चा काढा, कारखाना बंद ठेवू. तेवढे एक वर्ष निघाला असताना सर, तर हे बंद पडलेलं युनिट असं बंद पडलेलं कधीच दिसत नसतं. आणि मग एवढं जीवापाड आम्ही सगळ्या डायरेक्टरनी का स्वतः पर्सनल गॅरंटर राहून काढलेलं होते कर्ज, ते फेडले पण आहे. जवळजवळ पाच सात कोटीचं आपण नूतनीकरण केलं.
साहेब, कारखाना हा मोठा विषय आहे, परंतु <clears throat> वैराग आणि <clears throat> भागातील लहान प्रश्न सो सोडवले जात नाहीत असं लोकांमधून बोललं जातं. कारण अ, परवाचा अमरराजेंनी जे प्रयत्न केला, हॉस्पिटल, ग्रामीण रुग्णालय असेल, अप्पर तहसील, म्हणजे वैरागकरांच्या, वैराग भागातील लोकांच्या मनात अशी भावना झाली की बाबा बार्शीचे जे प्रतिनिधी आहेत ते नुसतंच आपल्याला दिशाभूल करतात की काय, असं त्यांचं म्हणणं आहे.
कसं आहे
निवडणुका
हां,
हे
निवडणुका आल्या की तालुका,
निवडणुका हां.
हा
बाकी हम्म.
हिंगणीचं पाणी, संतनाथ कारखाना, अप्पर तहसील ग्रामीण रुग्णालय पुन्हा चालू होतं.
हा हो बरोबर आहे, ते निवडणुका आल्यावर कोण करतं? मी म्हणलाय का मी कारखाना चालू करतो म्हणून?
हम्म.
अख्ख्या निवडणुकीत बोललो का?
नाही.
कारण त्याची अवस्था आज जी आहे ते नूतनीकरण करण्यासारखी किंवा चालू करण्यासाठी नाही आहे.
हो. शक्य नाही. बरोबर.
नवीनच युनिट उभं करावं लागेल करायचं झालं.
हे खरं.
हे खोटं बोलतात जाणारे. तुम्ही जर एखाद्या इंजिनियरला घेऊन गेला त्याच्यातला तज्ज्ञ, तर तो सांगेल या सगळ्या पार्टची अवस्था आणि आयुष्य किती राहिलेलं आहे.
हम्म.
म्हणून मी कधी तो उच्चार केला नाही. मागं आमचे एकदा दोनदा आम्ही बसलो होतो,
प्रमोद
प्रमोद खडके, डॉक्टर कोरके, सुभाष अण्णा,
चांगदेव चांगदेव
कोरके आप्पा, चांगदेव
हो.
हो.
पौळ. हा, तर मी म्हणलं माझी काही चूक नसताना मला टार्गेट कर केलं, मला केलं असतं व्यक्तीच्या तर ठीक आहे, युनिटला करायला नाही पाहिजे.
बरोबर आहे.
तुम्ही काय दिलीप सोपल नालायक आहे म्हणा, अमकं म्हणा, काय म्हणायचं माझ्या विरुद्ध म्हणा, पण एखादं युनिट आपण करू शकत नाही आणि आमच्यासारख्यांनी केलेलं बी नाही, उभारणारे दुसरे होते, ते निदान चालवायचा प्रयत्न आपण केला, ते बंद पाडायचा प्रकार मात्र राजेंद्र राऊत एकमेव व्यक्ती आहे, बाकी कुठलेच विरोधकांनी त्यांना साथ दिली नाही. आणि तुम्ही म्हणता तसं छोट्या मोठ्या प्रश्नात
आहे.
आता यांनी प्रयत्न केले, आणि एका मर्यादेला जाऊन केले तिथपर्यंत ते परत आचारसंहिता.
हो. हो.
आम्ही टोपे साहेबाच्या ग्रामीण रुग्णालयाची सही घेतली, मुख्यमंत्र्याकडे जाऊन पडलं उद्धव साहेबाकडे, त्यांचं झालं मणक्याचं ऑपरेशन, त्याच्यात शिंदे सेना फुटली.
हो. बरोबर. हां,
पण बराच अवधी यातच गेला की ग्रामीण रुग्णालय का ट्रेनिंग सेंटर आहे,
हां.
नाही नाही सांगतो तुम्हाला, सांगतो सांगतो. पूर्वी ते मेडिकल कॉलेजचं जे Cottage hospital होतं,
Training centre.
कॉटेज हॉस्पिटल. हा.
ट्रेनिंग पण नाही, कॉटेज हॉस्पिटल हे शिकाऊ डॉक्टरांनी
ओके.
हम्म.
राहण्यासाठी.
आणि ज्येष्ठ डॉक्टरच्या हाताखाली इथं करावं, हे पूर्वीच आहे.
बरोबर.
एकदा जिल्हा नियोजन मंडळात मी हा विषय मांडला की तुम्ही करत पण नाही आणि सुविधा पण मिळत नाही.
हम्म.
तर त्यावेळेस मला त्यावेळेसचे त्यांचे जे डीन होते त्यांनी सांगितले की केंद्र आपल्या सगळ्या योजनासाठी शंभर कोटी देणार आहे आणि त्यामुळं आपण वर्षभर वाट बघू.
बरं बरं बरं.
ते काही आले नाही. मग मी जिल्हा नियोजन मंडळात ठराव घेऊन तो शासनाकडे पाठवला आणि तिथं बसून ते सगळं त्याची जी माहिती अमकं तमकं आणि परत उच्च तंत्राचा तरी संबंधच नव्हता.
उच्च आणि तंत्रज्ञान.
हे आरोग्य मंत्र्याचं काम आहे, लक्षात आलं का?
खरंय खरंय.
उच्च वैद्य उच्च वैद्यकीय शिक्षण.
उच्च वैद्यकीय शिक्षण.
आता तो काल मी बोललो ते त्यांचा काही संबंध नसतोय. ग्रामीण रुग्णालय हे आरोग्य मंत्र्याच्या अखत्यारीतला विषय आहे. मग राजेश टोपे साहेबांनी मंत्री म्हणून त्याच्यावर सही केली, उद्धव साहेबांकडे गेली. तिथं त्यांच्या आजारीपणामुळे ते ठप्प काही दिवस राहिले. मीन टाइम ती सुरत गुवाहाटी झालं आणि नंतर ते तसंच अडीच वर्ष मी मुंबईलाच जायचं सोडून दिलं, कारण कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नव्हता तिथं, त्यामुळं ते राहिलं.
खरं तसं झालं. हम्म.
नाहीतर ते आणि त्याच्या जागेपर्यंत आलंय सगळे, जागेचे उतारे गेले, त्यांनी पटवले ना परत. हा
तर सर दुसरा प्रश्न, प्रचारादरम्यान सर्व तालुका पिंजून काढत असताना ज्या शासनाच्या नवीन माहिती शासनाच्या नवीन योजना आहेत त्यातल्या त्यात लाडकी बहीण योजना बराचसा म्हणजे चर्चेचा विषय आहे, तर त्याचा कितपत आपल्या ह्याच्यावर परिणाम होईल?
हा आहे थोडंफार आहे की, पण आपल्याकडे कसं आहे ग्रामीण भागात
बरं. हम्म.
शेवटी घराचं जे मत आहे तेच असतं.
तेच
पुरुष प्रधान संस्कृती.
आणि पंधराशेच जरी मिळालं,
हम्म.
आता शेतकरी सन्मान योजना केव्हापासून आहे मोदीजीची, वार्षिक सहा हजार, महिना पाचशे,
दहा बारा हा दहा
हा.
दहा
रोजचे साडेसात रुपये ही योजना आहे.
दहा वर्ष
हो.
तरी सुद्धा शेतकरी का नाराज आहे?
बरोबर
आणि तुझ्या सहा हजाराला घेऊन काय, तर सोयाबीनचा भाव आठ हजारावर ना अडोतीसशे चार हजारावर आला. तुम्ही रेवड्या वाटून लोक गुलाम करायचा जो प्रकार आहे तो लोकांना आवडत नाही. तुम्ही रास्त भाव दिला तर कुठलंही अनुदान देण्याची गरज नाही.
तुम्हाला वाटतं का,
बरोबर
असं वाटतं का की राज्यस्तरावरील प्रश्नांचा फरक किंवा परिणाम बार्शी तालुक्याच्या लढतीवर होईल?
हो,
कारण इथले बरेचसे जे मतदार आहेत ते सोपल किंवा राऊत इथले आहेत.
हे हे पण काय सगळे शंभर टक्के लोकांना हे नाही
हा
बरोबर.
असं काय की म्हणणार कोण हे दोघं घेणं देणं आहे असं पण काही आहे.
नाही नाही राऊत राऊतांच्याकडे नाराज झाले की सोपलांच्याकडे येतात, सोपलांचे नाराज झाले राऊतांच्याकडे.
काही ते कोण असतं ते कोण असतात? ते काय जनता नसते, ते पुढाऱ्यांचे पुढारी असतात.
जनता नाही. हा.
साहेब, प्रतिस्पर्धी प्रत्येक सभेमध्ये हजारो कोटीचा विकास निधी आणला आणि मी कामं केली याचा मांडतात भांडवल किंवा जे काय असेल त्यांचा दावा करतात. तसं आपल्या प्रचारामध्ये मुख्य मुद्दा किंवा या जसं तुम्ही आता सांगता आम्हाला किंवा माहितीमध्ये माहिती म्हणजे तीन घटक आहेत आणि विरोधकांच्याबद्दलची नाराजी ही आम्हाला खूप मोठा जमेची बाजू आहे. त्याचबरोबर खासदारांचं असणारं पॉझिटिव्ह मत, त्यांचा प्रचार, त्याचबरोबर आणखीन आपल्या पाठीमागच्या पूर्वाश्रमीच्या कामाचा किंवा आणखीन चालूच्या काय ध्येय धोरणाचा काय जनतेमधून काय असं तुम्हाला रिप्लाय किंवा बर.
मग हो कामात हो चांगला आला, चांगला. कारण शेवटी माणसं सर म्हणले तसे व्यक्ती व्यक्तीची तुलना तर करतातच, प्लस ह्या आघाडीचे नेते कोण आहेत, महायुतीचे कोण आहेत, त्यांना कितपर्यंत व्हायचं आहे. एकनाथ शिंदेना मोदी शहा पुढे व्हायचं आहे का, अजितदादाला आहे का, तसं इथं राहुल गांधी किंवा बाळासाहेब थोरात, पवार साहेब, ही सगळी आघाडी असं खंबीरपणे सगळं पुढे नेणारी व्यक्ती कोण आहे? पवार साहेब. आणि त्यांच्या इतक्या वर्षाच्या व्यक्तिमत्वावर लोकांचा महाराष्ट्रातला विश्वास आहे.
झालं का त्यांचं?
झालं.
करा
चालू आहे तुझे.
नाही, त्यांचं चालूच होतं की तुम्ही सांगितलं, त्यांचं चालू होतं, आपलं गेलं होतं पण.
झालं का बंद?